नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सव्वीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा अमानुष प्रकार घडल्याने आता हे शहर हादरलंय. विलास गवळी हा ह्या प्रकारे अटक करण्यात आलेला आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याला अनेक गुन्ह्यात तुरुंगाची हवा याआधीही द्यावी लागल्याचं समोर आलंय. कल्याणसह संपूर्ण राज्यात या दुर्दैवी घटनेमुळे संतापाचं वातावरण असून कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी गुन्हेगाराला आता केली जाते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आठ आणि नऊ जानेवारीत मुंबईत जम्बो बैठक आयोजित करण्यात आली आहे. नरिमन पॉइंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये होणाऱ्या बैठकीला शरद पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. नेमका कोणता निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कझाकिस्तानमध्ये बुधवारी रशियाला जाणारं अझरबैजान एअरलाइन्स प्रवासी विमान हे कोसळलं. या दुर्दैवी घटनेत अडतीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एकोणतीस लोक बचावलेत. या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यात विमान अपघातातून बचावलेल्या एका प्रवाशाचा व्हिडिओ आहे. विमानातील एका प्रवाशाने अपघातानंतर विमानात काय स्थिती झाली याचा देखील व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. राज्यभरात सध्या विविध ठिकाणी हवामानाची वेगवेगळी स्थिती पाहायला मिळते, तर जालना आणि धुळ्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईतील हवेचा दर्जा सातत्याने खालावताना दिसतोय. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. गारपीट, वीज आणि वाऱ्यासह पाऊस येण्याचा अंदाज आता हवामान विभागाने वर्तवलाय. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पाच सामन्याची कसोटी मालिका खेळवली जात आहे. या मालिकेतील चौथ्या सामन्यात ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कॅम्पसन नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. तर टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माने एक मोठा निर्णय घेतलाय. एका प्लेइंग इलेव्हन मधून आता शुभमन गिलला बाहेरचा रस्ता त्याने दाखवलाय.